नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे नांदेड जिल्ह्यात जी अतिवृष्टी झाली दोनशे ऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस हा केवळ सहा तासाच्या आत झाला त्यामुळे निसर्गाने सहा ते पाच तासात होत्याचं नव्हतं करून टाकलं नदीकाठच्या जा ज्या जमिनी आहेत त्यात मातीचा थर हा पूर्णपणे वाहून जाऊन त्यात दगडाचा व वाळूचा थर जमा झाला नदीकाठच्या जमिनी खरडून गेल्या त्यामुळे शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे सरकारचे निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे असे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी जिल्हाधिकारी यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितले जिल्हाधिकारी महोदयांसोबत बैठक घेण्यामागचा उद्देश नांदेड जिल्ह्यामध्ये जी काय अतिवृष्टी झाली आणि दोनशे ऐंशी दोनशे चौऱ्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी एम एम पाऊस सहा तासाच्या आत झाला त्यामुळं पाच सहा तासामध्ये होत्याचं नव्हतं निसर्गाने केलं राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी विविध भागामध्ये फिरले सामान्य शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या सगळ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि ती सगळी माहिती मान्य जिल्हाधिकारी महोदयांना दिली पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे तशा पद्धतीचा अहवाल गेला पाहिजे याच्यासाठीची ही बैठक लावलेली होती त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांचा उल्लेख झाला नदीकाठची जी जमिनी आहेत मातीचा थर पूर्णपणाने वाहून जाऊन त्या ठिकाणी दगडाचा वाळूचा थर निर्माण झाला आणि नदीकाठच्याशिवाय ज्या जमिनी आहेत त्या सगळ्या खरडून गेल्या दोन भागामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे सरकारचे निकष बाजूला ठेवून या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे ही पहिली भूमिका त्या ठिकाणी आहे सुदैवानं त्या अतिवृष्टीमध्ये आणि झाली नाही पण दुर्दैवानं गणपती विसर्जनाच्या वेळेस गाडेगाव मध्ये घटना घडली त्यापूर्वी लेंडीच्या भागामध्ये देखील अशा पद्धतीची घटना घडली मग या पुढच्या भविष्यकाळामध्ये अशा पद्धतीचा महापौर आल्यावर थांबवण्यासाठीची उपाययोजना काय या संदर्भातही आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमचं मत सांगितलं त्या संदर्भातही वरिष्ठ स्तरावर निश्चितपणानं बैठक लावू मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब कृषीमंत्री दत्तामामा भरणे मदत पुनर्वसन मंत्री मकरंद दाबा पाटील महसूल मंत्री बावनकुळे साहेब या सगळ्यांची पर्वा मुंबईत भेट घेतली आणि त्यांना स्वतंत्रपणे जिल्ह्याच्या वतीनं जिल्हा राष्ट्रवादीच्या वतीनं निवेदन मी दिलेलं आहे आता आमची सी एम साहेबाला आणि डी सी एम साहेबांना विनंती एवढीच आहे की सगळ्या या संबंधित मंत्र्याची एक बैठक एकत्रित करून त्या त्या सगळ्या विभागाच्या मार्फत ज्या काही मदती देता येतात त्या द्याव्यात आणि माननीय मुख्यमंत्री महोदय याच्यासाठी अनुकूल देखील आहेत की विशेष पॅकेज अशाही भयानक अवस्था नांदेड जिल्ह्यामध्ये झाली सहा तासामध्ये सगळ्याचे संसार उघड्यावर आणणारा पाऊस या ठिकाणी झाला त्याच्यामुळे याचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं मदत दिली पाहिजे आपण बघितलं की अनेक रस्ते बंद होते अनेक पुलं बंद होती अनेक ठिकाणी वाहतूक बंद होती आजही काही गावामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही अशी परिस्थिती आहे रस्त्याचं नाल्यांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले ते देखील तातडीनं सुरू झाले पाहिजे जिल्हा परिषदेकडे जे रस्ते आहेत दुर्दैवानं जिल्हा परिषदेच्या यंत्रणेवर त्यांच्याकडे निधी नसल्यामुळं कोणी त्यांचं सांगून काम ऐकत नाही किंवा त्यांच्या याच्यावर विश्वास नाही त्यामुळं तात्काळ त्यांना निधी उपलब्ध करून दिला पाहिजे अशा पद्धतीच्या अनेक मागण्या ज्या लोकांची घरं पाण्यामध्ये बुडाली आणि जी, बुडा जी सातत्यानं पाण्यामध्ये जातात अशा पद्धतीच्या जा लोकांना यादी मागून त्यांना विशेष बाब म्हणून घरकुल आणि घरकुल देखील शासनानं जागा उपलब्ध करून दिली पाहिजे कारण वारंवार आपण तिथं द्यायचं त्याच्यात पाणी जायचं आणि ते पडायचं आणि ही बाब जिल्हाधिकाऱ्यांना पटली मला वाटते रमाई आवास आणि मोदी आवासचे अधिकार आता माननीय मुख्य कार्य कार्य अधिकारी जिल्हा परिषदेनं आलेले आहेत तेव्हा अशा पद्धतीच्या सगळ्या बाबीचा आपण जर कंधार लोह्यामध्ये बघितलं तर माळेगावचा तलाव फुटला चिखलीचा तलाव फुटला भोरीचे दोन तलाव फुटले दुर्दैवानं त्या तलावाच्या खाली गाव नव्हतं गाव असतं तर गाव वाहून जाईल अशी परिस्थिती होती पण पर शेकडो एकर जमीन वाहून गेली अनेकांची जनावर होऊन गेली विशेष बाब म्हणजे ज्यांची जनावरं वाहून गेली पण सापडली नाही अशा लोकांना आपण निधी द्यायची तरतूद नाही मग ती बाब देखील आपण शोधली पाहिजे त्यांच्या तलाट्यामार्फत मंडळा अधिकाऱ्यामार्फत ती माहिती घेऊन अशाही लोकांना मदत केली पाहिजे अशा अनेक सगळ्या मागण्या सविस्तरपणानं आम्ही जणांनी केलो माझ्यासोबत माझे आमदार अविनाशरावजी घाटे माझे आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजगावकर जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे बाळासाहेब रावणगावकर माधवरावजी पावडे सगळ्याच विंगचे आम्ही सगळे पदाधिकारी मिळून या ठिकाणी अशा पद्धतीचं निवेदन त्यांना दिलेलं आहे यांच्यामार्फत तर जाईल शासन स्तरावर देखील त्याचा पाठपुरावा होऊन नांदेड जिल्ह्यातल्या लोकांना अधिकाधिक मदत मिळून देण्याचा आमचा प्रयत्न आहे असा आहे तो विषय पूर्णपणानं शासनाचा आहे त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री वारंवार त्यांचा खुलासा करतायत आणि मुख्यमंत्री जी बाजू घेतील ती बाजू आम्ही मान्य केलेली आहे त्याच्यामुळं मान्य मुख्यमंत्री महोदयांनी वेगवेगळं स्टेटमेंट द्यायचं त्याच्यामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी काहीतरी स्टेटमेंट द्यायचं आता तर आजकाल काय झालं आहे की टी व्हीच्या समोर आपला नंबर लागतो की नाही याच्यासाठी स्टेटमेंटची स्पर्धा सुरू झाली ती होण्यापेक्षा सामंजस्यपणाने या सगळ्या गोष्टीवर मार्ग निघाला पाहिजे सगळे समाज आपण अनेक पिढ्यापासून एकत्र राहतो तीच परंपरा भविष्यात येथेही कायम राहिली पाहिजे अशी भूमिका आहे बंजारा समाजाच्या संदर्भाने त्यांनी एक हैदराबाद गॅजेट लागू करायचं जेव्हा सरकारने ठरवलं तेव्हा बंजारा समाजाचं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टीमध्ये होता आणि त्याच्यामुळे एस टी प्रवर्गामध्ये आमचा समाज झाला पाहिजे ही पण त्यांची मास्त रास्त मागणी आहे आणि सुद्धा मी जिल्हाधिकाऱ्यांना माझं पत्र दिलेलं आहे